स्वस्त धान्य दुकानदाराची मनमानी, लाभार्थींची झोळी रिकामी, 2 महिन्याचे अंगठी घेऊन सुद्धा धान्य दिले नाही. मौजे उमरी, उमरद बा. ता. जी. बीड येथे गेल्या 2 महिन्यापासून अंगठी घेऊन धान्य देत नसल्याने महिला आक्रमक. तहसीलदार यांचे केबिनमध्ये पोहोचले. तहसीलदारच्या केबिनमध्ये लाभार्थी आणि तहसीलदार यांना सर्व हकीकत सांगितली. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी स्वस्त धान्य दुकानदार यांना धान्य न वाटण्याच्या संदर्भात कडक निदर्शने दिले व नायब तहसीलदार प्रशांत सुपेकर व अवल कारकून मुळीक यांना योग्य ते कार्यवाही करण्याची सूचनाही तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिले. मौजे उमरी, उमरद बा. ता. जी. बीड येथील करत नसून KYC च्या नावाखाली प्रत्येक महिन्याला थम्स लावून घेऊन रेशन देत नाही. विचारणा केली असता अरेरावीची भाषा वापरून दापदडप करत आहे. आम्हाला लवकरात लवकर धान्य उपलब्ध करून द्यावा अशी मागणी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना लाभार्थ्यांनी केली. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आश्वासन देऊन त्यांना वेळच धान्य भेटेल असेही आश्वासन चंद्रकांत शेळके यांनी दिले.
तुमचा विषय काय आहे? तुम्ही तहसील कार्यालयात येऊन बसलात मग
आमचा विषय की आम्हाला महिलेला कोपन मिळत नाही. जानेवारी म्हणजे डिसेंबरमध्ये अंगठे घेतले, जानेवारीमध्ये घेतले, आता फेब्रुवारी आलाय, 3 महिने झालं आम्हाला कोपन नाही आहे. आम्ही कोपन मागे गेलो तर फक्त आम्हाला म्हणते की शासनाकडे कोटा उपलब्ध नाही, उपलब्ध नाही म्हणून आम्ही तहसील कार्यालयात विचारायला आलो की आम्हाला कोटा का काय म्हणून उपलब्ध नाही. एवढीच
तुम्ही अंगठे दिले का?
हो दिले ना, 2 महिन्याचे, जानेवारी आणि डिसेंबर.
किती महिन्याचे अंगठे दिले? 2 महिन्याचे 2 महिन्याचे दिले. माल भेटला का?
नाही भेटला, मग माल नाही भेटला म्हणूनच आलोच ना आम्ही.
सरासरी किती महिने झाले?
तिसरा महिना आहे.
तिसरा महिना.
हा,
3 महिन्यापासून धान्यच नाही का?
धान्यच नाही.
मात्र अंगठे घेतात.
हा, अंगठे घेतात.
गाव कोणता आहे?
उमराज फलसा.
दुकान नंबर?
एक ना, दुकान नंबर एकच. हा, एकच आहे.
किती दुकान आहेत तुमच्या गावात? एकच दुकान आहे सगळ्या गावाला?
हो, सगळ्या गावाला एकच आहे.
आणि किती लोकसंख्या आहे गावाची?
1100 कितीतरी ना, 1100.
म्हणजे जे सगळे गावकऱ्यांना धान्य भेटलं नाही का?
कोणालाच नाही भेटले. इथून आम्ही 35 महिला आलेलो आहे.
हां,
दोनदा दोनदा नुसत्या चिठ्ठ्या काढून घेतल्या. आता म्हणजे चिठ्ठ्या काढा म्हणून आम्ही काढल्या नाही,
ह्या महिन्यात
काढली नाही.
ह्या महिन्याची चिठ्ठी द्या म्हणतो ना.
हा घ्या म्हणते चिठ्ठ्या काढून. आणि ज्याला राशन नाही त्याला पैशाची भेटतात का ते सुद्धा नाही. तर एक राशन
शेतकरी लाभार्थी यांना बी पैसे नाही का?
कुणालाच नाही, कुणालाच नाही गावात.
पैसे बी नाही आणि धान्य बी नाही.
आणि एका राशन माग 5 किलो महिन्याला कमी.